राहुरी तालुक्यातील वावरथ येथे तीन जणांवर दाखल करण्यात आलेला विनयभंगाचा गुन्हा खोटा आहे. ग्रामसभेत झालेल्या किरकोळ वादातून एका इसमाविरोधात पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली होती. त्याचा राग मनात धरून विनयभंगाचा खोटा गुन्हा दाखल केल्याचा आरोप वावरथ ग्रामस्थांनी केला. राहुरी तालुक्यातील वावरथ येथील ग्रामपंचायत कार्यालयासमोर दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता ग्रामसभा होती. त्यावेळी सरपंच व ग्रामसेवक यांनी तक्रार केली की ग्रामपंचायत कर्मचारी हे कामकाज करीत नाही. हा विषय ग्रामसभेत मांडल्याचा राग आल्याने आरोपीने सरपंच, सदस्य व ग्रामस्थांना शिवीगाळ केली. तसेच मी तुमच्यावर माझ्या पत्नीमार्फत अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करतो अशी धमकी दिली होती. त्यानंतर ज्ञानदेव धोंडीबा बाचकर यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यात त्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्याविरोधात अदखलपात्र गुन्ह्याची नोंद करण्यात आली होती. या गोष्टीचा राग मनात धरून आरोपीने त्याच्या पत्नीमार्फत ज्ञानदेव धोंडीबा बाचकर, गणेश ठका बाचकर, गोरख काशीनाथ बाचकर, सर्व राहणार वावरथ, तालुका राहुरी या तिघांवर विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला. ग्रामसभेत झालेला वाद व पोलिसात दिलेली तक्रार याचा राग मनात धरून सदर विनयभंगाचा खोटा गुन्हा दाखल करण्यात आला असा ग्रामस्थांनी आरोप करून न्यायव्यवस्थेवर आमचा पूर्ण विश्वास आहे. खरा प्रकार काय आहे ते सर्व गावकऱ्यांना माहीत आहे, अशी प्रतिक्रिया काही ग्रामस्थांनी दिली.
सोमवार दिनांक दहा अकरा दोन हजार पंचवीस रोजी वावरथ ग्रामपंचायतची ग्रामसभा होती. ग्रामसभा अ, साधारणतः अकरा वाजता सुरू झाली. त्यामध्ये ग्रामसभेमध्ये का बुवा आमचे वावरथ ग्रामपंचायतचे कर्मचारी बापूसाहेब मधुकर जाधव हे स्वतः कर्मचारी आणि त्यांची पत्नी कोमल बापूसाहेब जाधव हे ग्रामपंचायत सदस्य आहे. ग्रामसभेला सुरू झाल्यानंतर सरपंच ग- गणेश बाचकर यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभा सुरू झाली. त्यावेळेस बाकीचे ग्रामसभा ग्रामपंचायत सदस्य होते आणि ग्रामस्थ होते आणि ग्रामस्थांनी प- उपस्थित केला की कर्मचारी बापूसाहेब जाधव हे कोणत्याही प्रकारे ग्रामपंचायतमध्ये हजर राहत नाही, कुठेही कामकाज आहे कामकाजाला म ग्रामस्थांना मदत करत नाही. आणि ही तक्रार ज्यावेळेस ग्रामस्थातून सरपंच ग्रामसेवककडे आल्यावर स्वतः ग्रामसेवक आणि सरपंच म्हणले की बुवा कर्मचारी आमचं सुद्धा ऐकत नाही, त्या ठिकाणी कामकाज तो ग्रामस्थ म्हणजे कामावर हजर पण राहत नाही. आणि त्यानंतर त्या ठिकाणी लोकांनी मागणी केली की जर कर्मचारी ग्राम कामावर हजर हजर राहत नाही, ग- ग्रामपंचायत अं, कामकाज अं, हे करीत नाही, लोकांच्या समस्या सोडवायला तो कायम बाहेर राहतो, ग्रामपंचायतला का तो नसल्यावर काही ना काही अडीअडचणी असतात ग्रामस्थांच्या, त्या प्रॉब्लेम तयार होतात. मग त्यावेळेस ग्रामस्थांनी सांगितलं का तुम्ही ग्रामपंचायत कर्मचाऱ्याची जिल्हा परिषदकडे तक्रार करा, पंचायत समितीकडे तक्रार करा का तो कामकाज बघत का करीत नाही. सरपंच म्हटले की मी ठीक आहे, आम्ही तक्रार करणार आहे. त्या शब्दावरून तो स्वतः स्वतः पुढं सरपंच ग्रामसेवक यांना शिवी द्यायला लागला. शिव्या दिल्यानंतर मी स्वतः मध्यस्थी केली. म्हटलं तुझी चूक आहे, तू कामावर येत नाही, काम लोकांची कामं अडवितो. त्यामुळं त्याला मी समजून सांगायला गेलो असता त्यांनी मलाही शिवीगाळ केली. त्या ठिकाणी तो दारू पिऊन आलेला होता. त्यानंतर तो सगळ्या ग्रामसभेत म्हणला की मी तुमच्या दोन चार जणांवर माझ्या बायकोच्या नावाने खोटे गुन्हे दाखल करून ॲट्रॉसिटी दाखल करतो, अशी धमकी देऊन तो ग्रामसभेतून निघून गेला. त्यानंतर ग्रामपंचायतमध्ये वेगवेगळे विषय पण झाले. त्याच्यानंतर अर्धा तास ग्रामसभा चालली आणि त्या ग्राम कर्मचाऱ्यावर पण चर्चा झाली का भाऊ याचं आपण निलंबन केलं पाहिजे, कारण की हा अशा पद्धतीने जर ग्रामसभेत वारंवार हे करत असेल तर हे चुकीचं आहे. म्हणजे ग्रामसभा संपल्यानंतर मी स्वतः माझ्याबरोबर लिंबारी बाचकर, पिंपरी अवघडची माजी सरपंच, ते सध्या विद्यमान, ते राहायला वावरतलाय, ते माझ्या गाडीवर होते. आणि तंटामुक्तीचे अध्यक्ष सिद्धू जाधव, ते कोमल मधुकर जाधव यांचे चुलत सासरे, मावस सासरे सख्खे, ते माझ्या गाडीवर ग्रामसभा संपल्यानंतर चौकात आले. चौकात तिथून उतरले. त्यानंतर चौकातून कोमल जाधव हिची मोठी भाऊजाई आमच्याकडे आरोग्य सेविका जाव मोठी जाव ही आमच्याकडे आरोग्य सेविका आहे, ती स्वतः तिला जांभळीला यायचं होतं. मी लिंबारी बाचकर दोघं असताना ती म्हणे मामा आम्हाला जांभळीपर्यंत सोडा. त्या ती आमच्या समोर आमच्या बरोबर गाडीवर बसली, तिला मी जांभळीत सोडलं, लिंबारीला जांभळीत सोडलं. आणि सरपंच ग्रामसेवक आम्ही सर्व संघच एका मागे एक राहुरीला आलो आणि झालेला घटनाक्रम एन सी दाखल केली पोलीस स्टेशनला का बुवा अशी अशी घटना घडली, कर्मचाऱ्यांनी शिवीगाळ केली आणि तो ॲट्रॉसिटीची धमकी देतोय, अशा पद्धतीचे प्रकार घडलाय. सोशल मीडियाच्या माध्यमातून चुकीच्या पद्धतीने म्हणजे आमच्या माझ्यावर असतील जे आरोप होत आहेत. आणि त्यांनी रात्री ही घटना बारा वाजता घडली, रा-, दुपारी दोन वाजता येऊन आम्ही पोलीस स्टेशनला एन सी दाखल केली आणि त्यांनी रात्री अकरा वाजता येऊन कोमल व तिचे पती व त्यांच्याबरोबर काही जे काही जुने असतील त्यांनी येऊन अकरा वाजता माझ्यावर व सरपंचावर अजून एक जणावर विनयभंगाचा तीनशे चोपन्न गुन्हा दाखल केला. अतिशय चुकीच्या पद्धतीने घटना न-, त्यांनी आमच्यावर गुन्हा दाखल केला. अशी घ-, घटना कोणतीही गावात घडलेली नाहीये, कारण की मी माझ्या राजकीय जीवनामध्ये दहा ते पंधरा वर्षापासून असं गावात कुणीही विचारा सामाजिक कामात असलं कुठलाही प्रकार आमच्याकडून घडत नाही आणि घडणार पण नाही. पण अतिशय ग्रामसभेचा राग धरून आणि एन सी दाखल केल्याचा राग धरून त्यांनी माझ्यावर तीनशे चोपन्न हा खोटा गुन्हा दाखल केला, एवढं या निमित्ताने मी सांगू इच्छितो.
मी राहणार वावरत. जे जे यांच्यावर जे आरोप केला त्यांचा मी सक्का चुलत चुलता आहे. आणि ग्रामसभा चालू असताना आमच्या सामनी त्या दोन तीन लोकांना त्यांनी शिव्यागाळ करून आमच्या सामने धमकी देऊन निघून गेला. आणि ते निघून गेल्याच्या नंतर आमची सभा ग- ग्रामसभा दहा पाच मिनिटांनी मोडली आणि आम्ही सगळे सोबत आमच्या वाड्यात आलो. आमच्या वाड्यातून हे बिचारे आमच्या दारातून सिद्धू लानू जाधव हे तंटामुक्तीचे अध्यक्ष आहे, त्यांच्या गाडीवर होते. त्यांच्या गाडीवरून ते आमच्या दारात उतरले आणि यांच्या गाडीवर जे आरोप केला यांच्यावर, तिची सख्खी भाऊजाई यांच्या गाडीवर बसून जांभळीला उतरली. आणि हे जे आरोप जे केला ना हा सगळा सर्व खोटा आहे. आणि आमच्या वाडात मोला असा आहे की आमच्या मोल्यामध्ये रात्रीचा चोर सुद्धा घुसू शकत नाही, तेव्हा दिवसा हे माणसं कसे घुसत्या? यांचे आणि आमचे घरचे संबंध असल्यामुळं हे आम्हाला सांभाळून घेतात कुठल्याही बी अडीअडचणीला. आणि यांना समोरच्यानी त्याला अं, साथ दिली आणि गपचीप यांच्यावर असे गुन्हे दाखल कर म्हणून त्यांनी असे गुन्हे दाखल केले. पण हा कुठला गुन्हा यांच्याकडून घडलेला नाही, काही नाही, काही नाही. हे खोटे आरोप केलेले ह्या तीन लोकांवर.
VISION PLUS NEWSसाठी मिनाश पटेकर, राहुरी.